आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्या, बहुजन विकास अभियानाचा महाराष्ट्रभर आंदोलन करण्याचा इशारा. बहुजन विकास अभियानच्या वतीने उपजिल्हाधिकारी मार्फत माननीय मुख्यमंत्री विभागीय यांना निवेदन देऊन गेल्या 4 दिवसापासून संबंध मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी होऊन खरीप आणि बागायतदार शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. अशा निसर्गाने कोपलेल्या अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने तात्काळ हेक्टरी 50,000 रुपयाची मदत तात्काळ द्यावी. पीक विमा कंपन्यांना अग्रिम 50% रक्कम पीक विमा विम्याची देण्याचे आदेश करावे. सर्वच शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून त्यांना न्याय द्यावा. 2021, 2022, 2023चा 100 पीक विमा शेतकऱ्यांना द्यावा. आजपर्यंत अनेक शेतकऱ्यांना मागचा पीक विमा मिळाला नाही. अशा मागण्याचा विचार व्हावा. जर या मागण्या शासनाने मान्य नाही केल्या तर संबंध महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, प्रसिद्धी प्रमुख संजय राठोड, लक्ष्मण आडे, पर्व पाटील, पप्पू शेवाळे, बब्रुवान जाधव, आनंद पाटील, शंकर विश्वनाथ, सूर्यवंशी रघुनाथ, देवकते यशवंत पाटील, रघुनाथ कर्लेवाड शेख, कबीर जावेद शेख, सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती भाटकुळे, अंबादास पाटील, सुनील पाटील, गंगाधर शेवाळे, विजय आलोरे, मानसिंग पवार आदी उपस्थित होते.
आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने, विविध सामाजिक संघटनेच्या वतीने, उदगीर तालुक्यातील विविध शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आज माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलंय. आमची मागणी आहे, गेल्या 3 ते 4 दिवसापासून संबंध मराठवाड्याला अतिवृष्टी झोडपलंय आणि त्या अतिवृष्टीमुळे संबंध मराठवाड्यातील शेतकऱ्याचं पीक आज वाया गेलं आहे. मग ते खरीप असेल, मग ते बागायतदार असतील, या सर्व शेतकऱ्यांचा दुष्काळ प्रचंड प्रमाणात झालाय. आणि अशा शेतकऱ्यांना तात्काळ शासनानं हेक्टरी 50,000 रुपये दुष्काळ भरपाई द्यावी, ही मागणी बहुजन विकास अभियानची आहे. कारण शेतकरी प्रत्येक वेळा आर्थिक अडचणीमध्ये येतो. असं पीक चांगलं आल्यानंतर पावसाने झोडपतं, असं पीक आल्यानंतर पाऊस कमी पडतो. विविध अन्याय अन्याय अत्याचार शेतकऱ्यांना सहन करावे लागतात. आणि गेल्या 4 दिवसापासून पाण्याने कहर केला, संपूर्ण शेतकऱ्यांचं पीक वाया गेलेलं आहे. काल महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब उदगीरमध्ये आले असता त्यांनी हेर आणि नरसिंहवाडीची पाहणी केली. शेतकरी डोळ्यांनी पाहणी केल्यानंतर शेतकऱ्याचे पीक वाया कसं गेलं त्याला माहीत झालेलं आहे. म्हणून आमची रास्त मागणी आहे, तुम्ही शेतकऱ्याला तात्काळ हेक्टरी 50,000 रुपये द्या. अहो, गेल्या 2021-22चा, 22-23चा आजपर्यंत पीक विमा शेतकऱ्याला मिळाला नाही, ते 100% पीक विमा द्या आणि सर्व शेतकऱ्याचे कर्ज माफ करा. ही बहुजन विकास अभियानची रास्त मागणी आहे. बहुजन विकास अभियानच्या वतीने येत्या 10 ते 15 दिवसामध्ये आमच्या मागण्या मान्य नाही झाल्यास बहुजन विकास अभियान संबंध महाराष्ट्रावर मंत्रालयासमोर विविध असे आंदोलन करून, म्हणजे लाटणे मोर्चा असेल, रुमणे सत्याग्रह असेल, चारी सत्याग्रह असेल, तिप्पन सत्याग्रह असेल, विविध आंदोलने करून शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी आम्ही सदैवपणे लढत राहिलो आहोत, लढत राहणार आहोत आणि लढणार आहोत हे सांगितलं. जय हिंद, जय जवान, जय किसान.